मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त अशी छान शेपूची भाजी बनवत आहोत. तर आमच्याकडे ही भाजी शेंगदाणे लावून बनवल्या जाते. खूप छान लागते मैत्रिणींनो, मस्त करून बघा. गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता तुम्ही. इथे आपली कढई तापलेली आहे, आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकून घेतले आपण. त्यानंतर आपण टाकणार आहोत कांदा. कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे बघा मी. याच्याबरोबर तुम्ही बाजरीची भाकरी बनवू शकता, छान लागते बाजरीच्या भाकरीसोबत. आता तेल आपलं कडकडीत असं मस्त गरम झालेलं होतं. कांदा टाकून घेतला आणि शेपूच्या भाजीमध्ये आपल्याला मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं आहे. म्हणजे शेपूच्या भाजीत बोलतात मीठ कमी टाकतात, म्हणून आपण पण मीठ कमी टाकायचं, असं लोक बोलतात म्हणून आपण करायचं. तर चला आपण आता कांदा छानसा परतून घेऊया. मी भाजी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर चिरलेली आहे. पालेभाज्या धुतल्यानंतर चिरायच्या मैत्रिणींनो, सगळ्यांना माहिती आहे, पण तरी पण मी सांगते तुम्हाला, कोणाकोणाला माहीत नसतं. आता आपण जेवण बनवून आपल्याला भरपूर वर्ष आपण त्या क्षेत्रात उतरलेलो जेवण बनवायच्या. आता कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे बघा. आणि मसाला वाटलेला आहे, शेंगदाणे घेतले, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं जिरं टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. खूप बारीक पेस्ट नाही करायची, जरासा जाडसर ठेवायचा आपल्याला मसाला. तर कांदा इकडे आपला परततोय. कांदा बघा परतून झालाय आपला. खूप असा ब्राऊन नाही करायचा भाजीचे कांदे, पालेभाज्या बनवतो आपण. बघा असा कांदा परतून झालेला आहे आता आपला. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे भाजी. तर भाजी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली बघा. तर भाजी टाकून घ्यायची आपल्याला. मस्त गावठी शेपूची भाजी, सुगंध छान येतो. कोणाकोणाला नाही आवडत मैत्रिणी भाजी, कारण काय कोणी कोणी बोलतं की खूप ढेकर येतात ह्या भाजी. मला नाही माहिती बाबा ढेकर येतात की नाही, आम्हाला तर खूप आवडते. तर बघा मस्त अशी हिरवीगार शेपूची भाजी.
आता इथे भाजी टाकल्यानंतर आपल्याला कांद्यामध्ये परतून घ्यायची भाजी. 1 मिनिटासाठी परतून घ्यायची. बघा किती टाकलेली, किती झाली. आता याच्यामध्ये मुगाची डाळ तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरीही चालेल. पण मी मुगाची डाळ भिजवून ठेवलेली आहे, ती पण टाकणार आहे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, कारण आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचा मसाला वापरला ना, एकदम सफेद छान नाही दिसत खाताना, जेवायला देताना. तर थोडासा इथे आपण हळदीचा वापर करणार आहोत. हळद टाकून घेतली आपण, 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाण्याचा वाटलेला मसाला. तर इथे बघा असा मसाला वाटून घेतलेला आहे मी. हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे छानसे भाजून घ्यायचे, साल काढून घ्यायचे, खमंग भाजायचे शेंगदाणे. करून बघा तुमच्याकडे कोण, आपल्याकडे नाशिककडे, नाशिक, कोल्हापूर, सातारा या साईडला वापरले जातात शेंगदाणे भरपूर, कारण आमच्याकडे मैत्रिणींना शेंगदाणे पिकतात तर आम्ही तेच वापरणार. कोकणामध्ये नारळ वापरला जातो. तर बघा 1 मिनिटासाठी पालेभाज्या आमच्याकडे अशाच बनवल्या जातात, पातळ भाकऱ्यांबरोबर खायला मस्त. आमच्याकडे तांदळाची भाकरी, चिकन, सुके मच्छी असेल तर खाल्ली जाते, नाहीतर एरवी नाही खात. आमच्याकडे ज्वारी, बाजरी, नाचणी. तर बघा अशी मिक्स करून घेतली मी. आणि इथे मुगाची डाळ मी अगोदर भिजायला टाकलेली, बघा भिजून घेतलेली, धुवून घ्यायची स्वच्छ. 1 मिनिटासाठी परतून घ्यायचं आपल्याला. कोणाकोणाला शेपूची भाजी, सॉरी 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 sorry मैत्रिणी, कॅमेरा मोबाईल हलला, माझाच धक्का लागला, स्टँडला धक्का लागला. तर शेपूची भाजी कोणाकोणाला आवडत नाही नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे खात नसतील त्यांनी नक्कीच माझ्याकडे या, मी नक्कीच बनवून देईन, त्यांना आवडणार भाजी. खूप छान लागते मैत्रिणी अशी, आम्हाला सगळ्यांना खूप आवडते. आता आपण मुगाची डाळ भिजवलेली होती ती टाकून घेतली. आता आपण याच्यात पाणी टाकणार आहोत, खूप पातळ नाही करायची.
इथे मी पाणी टाकून घेते. आणि मिक्स करायची पाणी टाकल्यानंतर एकदा. आणि मी याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी करणार आहे. सकाळी पराठे बनवलेले. व्हिडिओ टाकायला बिलकुल सकाळी वेळ मिळत नाही. वेगळे प्रकार असतात सकाळी मैत्रिणींनो, पण वेळ नसतो व्हिडिओ बनवण्यासाठी. तर मी दुपारी काय बनवते, रात्री जेवणात काय बनवते, त्याच रेसिपी मी दाखवते तुम्हाला, तर नक्की बघत जा मैत्रिणींनो. तर बघा इथे आपली भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. हा हा, कसली मस्त झाली मैत्रिणी, खरंच सांगते तुम्हाला, एकदा करून तर बघा तुम्ही, कसली भारी लागेल भाकऱ्यांबरोबर, बाजरीच्या भाकरीसोबत खास करून. आता इथे पाणी टाकून घेतले. आता 2 मिनिटासाठी लगेच मुगाची डाळ आपण शिजून घेतली. आम्ही जो हा वरून मी मसाला टाकलाय शेंगदाणे, तो जर मी तेलामध्ये परतून घेतला असता ना मैत्रिणी, त्याची टेस्ट वेगळी लागली असती आणि याची टेस्ट एकदम वेगळी लागते, ही छान लागते, अशी आवडते मला. तर बघा तुम्हाला थोडी घट्ट वाटते, मी थोडंसं पाणी टाकते, भाकरीसोबत खायची आहे ना थोडंसं. तर बघा पाणी टाकून घेतलेलं आहे मी. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात नक्कीच एक कॉमेंट करत जा ना प्लीज मैत्रिणींनो. व्हिडिओला आपल्या लाईक करत जा, शेअर करत जा. व्हिडिओ आपले करतात तुम्ही, बघतात असं नाही. आणि आपण जे असे व्हिडिओ बनवतो जेवणाचे वगैरे, यांना मेहनत असते खूप. मैत्रिणींनो, उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. उद्या छान मस्त मी झटपट कुकरमध्ये होणारी पावभाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. उद्या टाकणार तो व्हिडिओ उद्याचा बघायला विसरू नका. तर इथे बघा मस्त अशी आपली शेपूची भाजी तयार झालेली आणि कलर मोबाईलमध्ये नसेल दिसत पण खूप छान. आणि आपण जेव्हा पालेभाज्या बनवतो ना मैत्रिणींनो, पालेभाज्यांचा कलर आहे ना हा हिरवाच असाच राहिला पाहिजे. बघा तुम्हाला मोबाईलमध्ये दिसत असेल तशी, पण एकदम हिरवागार कलर राहिला पाहिजे. पालेभाज्यांचा कलर काळपट नाही झाला पाहिजे, म्हणजे त्या बनवता आल्या पाहिजेत तशा.
मी बनवते माझी मेथीची भाजी, शेपूची, म्हणजे कोणती पण पालेभाजी राहू दे, एकदम हिरवी दिसते. आणि कोणाकोणाच्या एकदम काळपट होतात, त्या जास्त प्रमाणात शिजवतात. पालेभाज्या जास्त नाही शिजवायच्या. मैत्रिणी, माझा हा शेपूच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कॉमेंट्स पण करा मैत्रिणी प्लीज. तर बघा, इथे मस्त अशी शेपूची भाजी मस्त गरमागरम तयार आहे. तर चला, आता मी व्हिडिओ बंद करते. नक्कीच सांगा मैत्रिणी, मी वाट बघते तुमच्या कॉमेंट्स. कशी वाटली भाजी? म्हणजे आमच्या नाशिककडे अशी बनवली जातात मैत्रिणी. प्रत्येक भागामध्ये कसं वेगळं वेगळं बनवलं जातं आणि त्याच पद्धतीने आपल्याला आवडतं. आता याच्यामध्ये खोबरं टाकून बनवली तर आपल्याला नाही आवडणार ती. तर ज्याच्या त्याच्याकडे पद्धत असते बनवायची ती. पण नक्की बनवायला काय हरकत आहे? आपण वेगळ्या पद्धतीने काहीतरी बनवतोय, घरातले पण आवडीने खातात. चला, आज वेगळी पद्धत आहे काहीतरी, तसं पण ट्राय करायला काय हरकत आहे आपल्याला? तर तुम्ही ट्राय करून बघा. बाय मैत्रिणींनो.